depression मानसिक त्रासाची 15 लक्षणे. आजकालच्या धावत्या जगामध्ये माणसामध्ये अहंकार खूप आहे आणि कुठेतरी या अहंकारामुळेच माणसाच्या सर्व इच्छा न पूर्ण झाल्यामुळे, सर्व गोष्टी मनासारख्या न झाल्यामुळे डिप्रेशनसारख्या आजाराला वाव मिळतो. हा मानसिक आजार इतका भयंकर आहे की हा दिसून तर येत नाही, पण त्रास तर खूप होतो. हा आजार वेळीच थांबवणे खूप गरजेचे आहे, नाहीतर माणसाच्या मेंदूवर परिणाम होऊन खूप धोकादायक परिणाम होतील. तर या व्हिडिओमध्ये डिप्रेशनची लक्षणे मी सांगणार आहे. ही लक्षणे तुमच्यात असतील तर वेळीच चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन मानसिक त्रासापासून सुटका करून घ्या. जीवन जगत असताना एखाद्या व्यक्तीने धोका दिला, खूप विश्वास ठेवलेल्या व्यक्तीने विश्वासघात केला, आपण सर्वांशी चांगलं वागून आपल्याला कोणी इग्नोर करत असेल किंवा आपण बघितलेले स्वप्न पूर्ण होत नसेल तर त्याच गोष्टीबद्दल सतत सतत विचार करून आपल्याला depression येऊ शकते. जवळचीच व्यक्ती सतत आपला अपमान करत असेल, आपल्याला इग्नोर करत असेल तर त्या व्यक्तीच्या वागण्याबद्दल विचार करून करून मानसिक त्रास होऊ शकतो. depression असणाऱ्या व्यक्तीला सतत राग, सतत चिडचिड होते. लहान सहान गोष्टीवरून राग येतो, त्यामुळे समोरच्या व्यक्तीवर ओरडणे सुरू होते. डिप्रेशनचे सगळ्यात महत्त्वाचे आणि धोकादायक लक्षण म्हणजे निगेटिव्ह विचार. रोज सकाळी नेहमीच्या वेळेपेक्षा अगोदर जाग येणे आणि झोपेतून उठल्याबरोबर डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार येणे हे डिप्रेशनचे लक्षण आहे. सतत मन उदास असणे, चेहऱ्यावर हसू न येणे, कितीही आनंदाची गोष्ट असली तरी आनंद प्रमाणातच होणे हे मानसिक त्रासाचेच लक्षण आहे. भूक कमी लागणे, कोणताही आवडीचा पदार्थ असला तरी त्यामध्ये इंटरेस्ट नसणे, जेवणावरून मनच उडणे आणि त्यामुळेच वजन कमी होणे. कोणताही छंद असो, मग तो खेळणे असो, गाणी ऐकणे, TV पाहणे, मोबाईल पाहणे, हॉटेलमध्ये जेवण खाणे, बाहेर फिरायला जाणे, असे कोणत्याही गोष्टीत मजा न राहणे डिप्रेशनचे कारण आहे. अशा लोकांना एकांतामध्ये राहावेसे वाटते, त्यामुळे त्यांना सतत स्वतःचे वाईट करण्याचे विचार मनात येतात, सतत आत्महत्या करण्याचे विचारसुद्धा येतात. ज्या लोकांना मानसिक त्रास आहे त्या लोकांना कोणत्याच गोष्टीचं बरं वाटत नाही. अशा लोकांना कोणतेच काम करावेसे वाटत नाही. असे लोक कोणतेही काम जबरदस्तीनेच करत असतात, त्यामुळे त्या कामात त्यांना यश मिळत नाही. सतत आळस येणे, चुकीच्या वेळेला झोप येणे, सतत दुःखी राहणे, सतत काळजी करणे हे डिप्रेशनचेच कारण आहे. भूतकाळात घडून गेलेल्या एखाद्या गोष्टीचा सतत सतत विचार केल्यामुळेच डिप्रेशनचे प्रमाण वाढते. होऊन गेलेल्या घटना विसरणे कठीणच होऊन बसते.
नुसते टेन्शन घेणे, वाईट विचार करणे याने depression येत नाही, तर तुम्ही खूप अशक्त असाल, तुमच्या अंगामध्ये रक्ताचे प्रमाण कमी असेल, तुम्ही व्यायाम करत नसाल, तुमचा आहार योग्य नसेल तरीसुद्धा तुमचा मेंदू डिस्टर्ब होऊ शकतो. झोपेतून दचकून उठणे, भीती वाटणे, त्यानंतर झोपच न लागणे, त्यामुळे सतत व तीव्र स्वरूपाच्या मानसिक वेदना होणे हे डिप्रेशनचे लक्षण आहे. लहान सहान गोष्टींवरून सतत रडू येणे, एखादी व्यक्ती जर काही कारणांवरून आपल्याला वाईट शब्द बोलली तर ते मनात ठेवून त्याच गोष्टीचा सतत सतत विचार करणे, कामाविषयी महत्त्वाच्या कोणत्याही गोष्टीबद्दल निर्णय घेण्याची भीती वाटणे किंवा क्षमता कमी होणे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, ही लक्षणे तुमच्यात असतील तर पटकन स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या, स्वतःचे मानसिक आरोग्य सांभाळा, चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या.